तर फ्रेंड्स, आज मी नाश्त्याला बनवत आहे मस्तपैकी मेंदूवडे. बघा, थोडंसंच घेतलेलं आहे आज मी, फक्त मुलांपुरताच बनवत आहे, माझा उपवास आहे. आणि हे संध्याकाळीसाठी मँगो ज्यूस काढून ठेवणार आहे. चिले आणि गव्हाच्या पिठाचे चिले आणि मँगोचं रस करणार आहे. तन्वीला मँगो ज्यूस नाही आवडत, फक्त मँगोच खायला आवडतो.
Hello friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे मी मेंदूवडे आधी पण बनवलेली होती रेसिपी, तर परत एकदा बनवलं होतं मंगळवारी, कालचं आहे हे, कारण माझं उपवास पण होतं, त्याच्यामुळे म्हटलं बनवूया काहीतरी असं स्पेशल आज. आणि तसं पण आता पाऊस पण चालू झालेला आहे मुंबईमध्ये, तर आंबे पण खराब येतात. नंतर म्हटलं आता हा लास्टचं आणूया आपण मस्तपैकी. गावाकडचं बेत आहे हा, आमच्या विदर्भातलं. तर कोणाकोणाला आवडतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तसं पण माझं ते चिले थोडंसं परफेक्ट नाही झाले, पण ठीक आहे, कारण की खूप तुटतात वगैरे. तर मी खूप स्लोवर केलेलं, कारण की मी मोस्टली करतच नाही, मम्मीच करायची नेहमी. माझ्या मम्मीचं खूप फेवरेट आहे. <laughs> मम्मीला दोन्ही टाईम दिलं तरी म्हणजे एकदम आंब्याचा रस, पुरणपोळी आणि हे चिले वगैरे खूप आवडतं मम्मीला. तर मम्मीच नेहमी बनवायची, पण मी पण ट्राय.
सोनी, कतरा चावच तो ना? 3, 1, 2 and 3. Bus, finish करत राहा पहिले.
तर फ्रेंड्स, हे खूप छान लागतं, एकदा नक्की ट्राय करा. जे विदर्भातील असतील त्यांना तर माहितीच आहे, मस्त लागते हे आंब्याच्या रसासोबत चिले वगैरे गव्हाच्या पिठाचं खूप छान लागतं. तर फ्रेंड्स, इथे आपले मस्तपैकी मेंदूवडे झालेले आहेत गरमागरम रेडी. आणि मी ते चटणी आणि सांबार नाही बनवत, कारण की मुलांना असंच प्लेन आवडतं, त्याच्यामुळे ते तसंच खातात. तर त्याच्यामुळे मी कधीच चटणी आणि हे बनवत नाही सांबार. तर कधी असं कोणी आल्यावरच बनवलं, म्हणजे माझे नंद वगैरे आल्यावर बनवेल, तर कधी तुमच्यासोबत शेअर करेल मी चटणी वगैरे. सहसा तरी नाही बनवतच, कारण की डोसा पण आहे ना प्लेनच आवडतं, चटणीसोबत नाहीच खात तन्वी, त्याच्यामुळे मग असं प्लेन. तर फ्रेंड्स, बघा किती क्रिस्पी झालेले होते मस्तपैकी वरून, कारण की आपले उडदाची डाळ रात्रभर भिजत ठेवलेली होती आणि मग सकाळी मस्त स्वच्छ धुवून घ्यायचं, 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि मग त्यात थोडंसं एकदम अगदी 3-4 स्पून म्हणजे टेबल स्पून असतं ते आपले हे टाकायचं तांदळाचं पीठ, त्याने क्रिस्पी होतं खरंच. तर फ्रेंड्स, इथे मी आंब्याचा रस काढत आहे आणि कोणी खात नाही, मी आणि हेच खातात. तन्वी तर ज्यूस नाहीच घेत आंब्याचं, तर तिला फक्त आंबा कापून दिलेला तेच खाते ती. तर म्हणून 2-3च आंब्याचं मी काढलं होतं, कारण आम्ही दोघांनाच खायचं होतं, आमच्या दोघांसाठीच बनवायचं होतं त्याच्या.
तर फ्रेंड, तीनच मँगोचं बनवलेलं आहे, कारण मी आणि हे दोघेच आहेत खाणारे. आणि हे नंतर तन्वीला कापून खायला असं ठेवलेलं आहे. तिला ज्यूस नाही आवडत आणि एवढं साखर टाकत आहे. आंबा जास्त आंबट नाही आहे, केसर आहे. केसर आंबा आणला होता 1 किलो, कारण जास्त नाही आवडत यांना. तन्वी तर खातच नाही ज्यूस, म्हणून मी फक्त दोघांसाठीच बनवत आहे. हो ना करणं ओके. हां, नीट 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 दीदी माशाल्लाह का देख बाबू खारोचा वडा. वाव. बाबू नाईस हा, बाबू नाईस. हा, नाईस नाईस नाईस. आजी खो खांदीसा तोड. हा, गुड बॉय. तर फ्रेंड्स, इथे पीठ मळलेली आहे मी चपातीसाठी आणि इथे हे गव्हाचं पीठ आहे, भिजत ठेवलेलं आहे. हे चिलासाठी आहे, म्हणजे ह्याच्यात गाठं नाही राहायला पाहिजेत. तर हे आहे, नंतर बनवेल मी तेव्हा तुम्हाला दाखवेल. थोडंसं अजून भिजत ठेवलं आहे, ह्याला भिजत ठेवायचं आहे. थोडं थोडं दिसत आहे बघा. तर फ्रेंड्स, हे आहेत गव्हाचं पीठ भिजत घातलेलं आहे मस्तपैकी चिलवा बनवायला. आमच्या भाषेत विदर्भामध्ये याला चिलवा म्हणतात. चिलवा बनवेल तेव्हा तुम्हाला दाखवेल. आणि इथे मी मळलेलं आहे पीठ, यांना चपाती पण खायची आहे भेंडीच्या भाजीसोबत. आणि इथे आपले झालेले आहेत मस्तपैकी ज्यूस, mango juice. आणि इथे झालेला आहे भात. ओ गरम आहे गरम, बघू शकता भात. आणि ह्याच्यात आहेत भेंडीची भाजी, पकडणे दाखव. ह्याच्यात होत आहे भेंडीची भाजी, खाली लागायला नको म्हणून असं वरती पाणी टाकलेलं आहे. आता जस्ट टाकलेलं आहे, भेंडीची भाजी बनवायला होत आहे. आता चपात्या बनवायच्या आहेत आणि हे बनवायचे आहे. मग झालं, हे भात आहे, गरम आहे बघा, बघू शकता गरम वाफ निघत आहे. तर चला आता चपात्या आणि ते बनवून घेते. बघा फ्रेंड्स, असं बनवतात, एकदम सॉफ्ट असतात, नरम. बघा छोटे छोटे बनवत आहे मी सध्या तरी, एवढं नाही परफेक्ट जमत मला, कारण तवा पण माझा थोडासा जुना झालेला आहे डोशाचं.
तर हे तुम्हाला मी काढून दाखवते. थोडंसं गॅस फास्ट करावं लागणार, निघणं मुश्किल असतं हे, नाहीतर तुटून वगैरे जातं. तुटत नाही आहे कारण मी स्लोवर करत आहे, त्याच्यामुळे तुटत तर नाही आहे, पण टाईम खूप लागतोय. घामाघूम झालंय बघा कशी झालंय. कामावर येऊन एवढं सगळं करायला खरोखर खूप कंटाळा येतो, पण कधी कधी चालते. आणि इथे चपात्या अजून करायच्या आहेत. पीठ छान आता बघा गुठळ्या वगैरे काहीच नाही, कारण मी हा परत एकदा केलेला आहे ना म्हणून. तर फ्रेंड्स, mango juice मी फ्रीजमध्ये ठेवलेला होता, आंब्याचा रस मस्तपैकी थंड झालेला आहे. इथे भात पण आहे आणि इथे गरम गरम चिले बनवत आहेत. या तुम्ही सगळ्यांनी जेवायला. आणि हे देवासाठी काढलेलं आहे आधीच. हे भेंडीची भाजी पण झालेली आहे, कोथिंबीर टाकायची आहे बस. तर हे देवासाठी काढलं आहे. तर भजी आणि पापडची कमी आहे, <laughs> ते नाही करत आता, कारण की खूप ओव्हर होऊन जातं, मग खूप शिल्लक राहतं. आणि हे तर खातच नाही भजी, मुलं पण नाही खात, मग एकटीसाठी काय करायचं म्हणून नाही केलेलं आहे. साधं असं सिंपल असं आहे. इथे भेंडीची भाजी पण झालेली आहे, कोथिंबीर टाकायची आहे बस. बघू शकता, असंच ओलसर भाजी त्यांना आवडते, नाहीतर कोणाकोणाला सुकी आवडते तर त्यांनी कांदा टोमॅटो नाही टाकायचं, फक्त लसूण हिरवी मिरचीमध्ये बनवायचं, एकदम सुकी होणार. बघा किती छान क्रिस्पी झालं. तर एक टाकून दाखवते तुम्हाला मी. तर हे एकदम हलक्या हाताने असं फिरवायचं, नाहीतर सगळे जमा होणार, कारण हा डोस्याचं पीठ नाही आहे एकदम फास्ट करायला. <laughs> आणि स्लो टू मीडियममध्येच ठेवायचं, थोडंसं वाढवते, थोडंसं तेल टाकायचं आणि नंतर साईडनं साईडनं असं तेल टाकायचं. गावाकडे काय करतात असं म्हणजे हे घेतात काठी आणि त्याला कॉटनचा कपडा लावतात, ते डुबून असं असं तव्याला लावतात, छान करतात गावाकडे. फ्रेंड्स, इथे चपात्या पण झालेल्या आहेत. आता ह्यातले 2-3 चपात्या खातील, भात थोडंसं, आणि हे 3-4 खातील, बाकीचे राहतील संध्याकाळीसाठी. आणि मी पण हे, मला हेच आवडतं फक्त हे आणि आंब्याचा रस.
तर फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागते. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली. तर चला मग, बाय बाय.